लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीदरम्यान मतदान प्रक्रियेवरून आक्षेप नोंदवण्यात आला आहे. प्रभाग क्रमांक चोवीस मधील एका मतदान केंद्रावर शिंदे सेनेचे उमेदवार तसेच महानगर प्रमुख प्रविण तिदमे यांनी गंभीर आक्षेप घेतलाय. मतदानासाठी मतदारांना पाच मिनिटांपेक्षा अधिक वेळ लागत असल्यानं हा आक्षेप घेण्यात आलाय. याबाबत तिदमे यांनी थेट संबंधित मतदान अधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे. तक्रारीनंतर मतदान यंत्रणामध्ये बिघाड असल्याचं लक्षात येताच मशीन बदलण्यात आलंय अशी माहिती समोर आली आहे. दरम्यान यावेळी shivsena शिंदे गटाचे उमेदवार प्रविण तिदमे यांनी मतदान प्रक्रियेवर आक्षेप घेत माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे.
मतदानासाठी वेळ लागत असतो.
मॉडर्न स्कूलमधील एक नंबरची जी काही खोली आहे तिचं मतदान हे आठला पाच कमी असताना चालू झालं आहे. त्याबद्दल सुद्धा आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलं का जर मशीन आपले अर्धा तास लेट चालू झाले तर त्याप्रमाणे आपण मतदानाचा वेळ सुद्धा वाढला पाहिजे. संबंधित आर ओ यांना आम्ही सूचना दिल्या आहेत. तसेच मतदानाचा टक्का कमी ज्या पद्धतीने होतोय का आपण खूप लोक वेटिंगला आहेत, आपण बघू की मतदानाला प्रतीक्षेत राहायला लागत आहे. तीन मिनिटाच्या वरती लोकांना मतदानासाठी जातोय. तर आमची आम्ही ते संबंधित अधिकाऱ्यांना तेच सांगितलं आहे की आपण एक एक मिनिटाच्या आतमध्ये मतदान व्हायला पाहिजे, कारण संबंधित मतदार हे जास्त जेव-, जेवढं तुम्ही हे कराल तेवढं मतदानाचा टक्का कमी होईल. तर त्या दृष्टीने त्याच्या सूचना आम्ही अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. नाही, मशीन त्यांनी आता त्यांनी सांगितलं मशीन तेच चालू केलेलं आहे, पण ते मशीन चालू होण्यासाठी कमीत कमी अर्धा तास वेळ गेला. थांबलेलं होतं, पूर्ण लोक थांबलेले होते, लाईनमध्ये लोक बाहेर उभे होते, अर्धा तास प्रलंबित होते.
दरम्यान प्रभाग क्रमांक सव्वीस मधील मॉडर्न स्कूल येथील मतदान केंद्रावर मतदारांना तब्बल अर्धा तास थांबावं लागल्याचं समजतंय. मतदान प्रक्रियेमध्ये होणाऱ्या विलंबामुळे मतदारांमध्ये नाराजी व्यक्त केली जात असून निवडणूक प्रशासनाकडून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. Bureau report, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.